बरोबर जो एक्झॅक्ट समोर ब्रिज आहे त्या ब्रिजवरती आम्ही थांबलो. तर ही सगळी गँग.
तर तुम्ही लवकर लोकेशन बघा, लवकर या.
तर नमस्कार मित्रांनो,
आपल्याला इथे दिसतंय.
मी परत पाठीमागे जाणार आहे, त्याचा बॅक वॉटर मी परत दाखवणार. कुठे
स्फटिक आहे, स्फटिक. व्यवस्थित दर्शन दिलंय.
तर त्या बाबाचे मनपूर्वक आभार. जय भवानी, जय शिवाजी, जय हिंद, जय महाराष्ट्र. तर मित्रांनो, आपण चाललो आता डिंभ्या धरणावर. तर आमचं सहकुटुंब सहपरिवार आम्ही चाललो. राजू काका वगैरे आहेत. राजू काका हाय करा. नमस्ते. बघा सगळे,
Hi guys. Hi.
तर ही सगळी मंडळी आम्ही मित्रांनो आज डिंभ्या धरणावर चाललो आहोत. तर आजचा ब्लॉग हा मस्तीपूर्ण ब्लॉग होणार आहे. तर मित्रांनो तुम्ही लास्टपर्यंत व्यवस्थित आणि नीटनेटकेपणाने बघा.
लास्ट पर्यंत बघा. आणि लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि हा चला.
पहिलं दाखव.
हा तर मित्रांनो, आपण आता ही तुम्ही बोर्ड बघू शकताय. तर त्या बोर्ड प्रमाणे आपल्या डिंभे धरणाकडे जायचं. डिंभे धरण आपल्याला फक्त तीन किलोमीटर आहे. तर आम्ही आलो होतो आज इकडं भीमाशंकरकडे. तर ही आमची छकुली आहे. छकुली हाय कर.
Hi guys.
छकुलीच्या गावाला आम्ही आलो होतो. तर छकुलीच्या गावापासून डिंभे धरण खूप जवळ आहे आणि भीमाशंकर पण जवळ आहे मित्रांनो. तर आम्ही आलो होतो, तुम्ही बघू शकताय खिडकीच्या काचातून आपल्याला समोर डिंभे धरण दिसतंय स्पष्टपणे. तर मित्रांनो, आपण जो आपला नाशिक पुणे हायवे मंचर लागतं मित्रांनो, मंचर नंतर घोडेगाव, घोडेगाव नंतर शिलोनी, हे आपल्याला भीमाशंकरला जाताना जो रस्ता लागतो मित्रांनो, त्या रस्त्यावरती आम्ही होतो आणि तीनच किलोमीटर आपल्याला डिंभे धरण होतं. तर मित्रांनो, ह्या रस्त्यावर जो पूल होता तो पूल दोन हजार पंचवीसच्या पावसाळ्यात म्हणजे धरणातून फार मोठा विसर्ग करण्यात आला, त्यावेळेस हा पूल वाहून गेलता आणि त्या पुलाचं आत्ता काम नव्यानं बांधायचं सुरू होतं मित्रांनो. तर मित्रांनो, आम्ही सकाळ सकाळ लवकरच गेलो होतो आणि धरणाकडे जाण्याची उत्सुकता खूपच होती. तर जय हिंद, जय महाराष्ट्र. मी महाराष्ट्राचा, महाराष्ट्र माझा. तर स्वागत आहे आपलं मित्रांनो Trekking Bhau यूट्यूब चॅनलमध्ये. आपण जे सध्या स्क्रीनवरची स्क्रीनवरती पाहताय ते आपलं डिंभ्या धरणाचं मेन भराव जो आहे तो आपल्याला दिसत आहे मित्रांनो स्क्रीनवरती. हे धरण पुणे जिल्हा आंबेगाव तालुका या ठिकाणी बांधण्यात आलेलं आहे मित्रांनो.
तर एक इसवी सन दोन हजारच्या सुमारास याचं बांधकाम कंप्लीट झालं मित्रांनो. आणि मित्रांनो, याची बांधकामाची सुरुवात इसवी सन एकोणीसशे सत्तर साली चालू करण्यात आलं होतं धरण बांधायला. तर मित्रांनो, फायनली आम्ही धरणाच्या डॅमच्या बरोबर जो एक्झॅक्ट समोर ब्रिज आहे त्या ब्रिजवरती आम्ही थांबलो.
वरती आलोय.
तरी सगळी गँग
तर तुम्ही लवकर लोकेशन बघा, लवकर या, तुम्हाला पण आवडेल, खूप छान आहे.
आणि तिथे एक वॉटरफॉल आहे, आम्ही आता तिथे जाणार आहे, तर तुम्हाला सगळं दाखवू आम्ही कसं आहे.
गाईज, हा व्ह्यू इतका भारी आहे ना, खरंच तुम्ही एकदा या आणि ह्याला व्हिजिट देऊन जा.
छान आहे.
नक्की या. आम्ही आमचे काका बघा कुठे गेलेत वॉटरफॉल साठी, दिसतील तुम्हाला.
आणि इथं काकी पण इथंच थांबलेत आणि काका खाली गेलेत.
आणि आमची काकी आहे ही.
गारगुटे.
स्फटिक आहे, स्फटिक गारगोटी म्हणतात याला. आतमध्ये याच्या वेगवेगळे तुम्हाला शेड्स दिसतात.
तिथे ते बघ गुलाबी ड्रेस, गुलाबी ड्रेस बघ, गुलाबी ड्रेस कुठे गेली का? खाली खाली वाकली. अगं खाली नाही आली, खाली नाही आली, वरती ते.
View is view.
हम्म काय ह्याच्यापासून काय तयार होतं राजू काका?
तुम्ही पण या इथे व्हिजिट द्या डिंभे धरणाला, खूप छान व्ह्यू आहे हा.
हे फोडतात आणि याची रांगोळी बनवतात.
तर नमस्कार मित्रांनो, आपण माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकताय की पूर्णपणे आपला Dimbhe Dam आहे. त्या डिंभे डॅमचं पूर्णपणे भराव आपल्याला इथे दिसतंय. मी परत पाठीमागे जाणार आहे, त्याचा बॅकवॉटर मी परत दाखवणार आहे. आता सध्या मी समोर आहे, तर समोर असल्यामुळे तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकताय. पावसाळ्यात या डॅमचं दृश्य काही अनोखं आणि वेगळंच असतं मित्रांनो. जर हे पाचही दरवाजे पण खोलल्यावर असलं भयंकर भारी दिसतंय ना, एक नंबर दिसतंय मित्रांनो. तर तुम्हाला पावसाळ्यात पण इथं आल्यानंतर एक व्हिजिट करा मित्रांनो भीमाशंकरला जाता जाता, कारण की रस्त्यालाच आपल्याला हे लागतंय. तर तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकताय, हे जे पाच दरवाजे आपल्याला दिसतात, तर हे पाचही पण दरवाजे जर उघडले तर हे खरंच भारी दिसते. आणि हे सगळे आपल्या बिबट्या बिबट्या जे आहेत, ह्या बिबट्याचा वावर ह्या एरियात म्हणजे ह्या सगळ्या भागात आपल्याला भरपूर प्रमाणात आढळतो. बिबट्या इथं लय आहेत, नुसत्या परेशानी आहे बिबट्याची. आणि मित्रांनो, दुसरी गोष्ट सांगतो की ह्या पूर्णपणे भरावाची जी आपली लांबी आहे ती आठशे बावन्न मीटर आहे. पूर्णपणे आपण पाहायला गेलं तर ही आठशे बावन्न मीटरचा पूर्णपणे भराव आहे, दोन्ही डोंगराला जोडलेला असा. आणि ह्याची उंची सदुसष्ट मीटरच्या एक समथिंग पुढे मागं असेल, तर सदुसष्ट मीटर आपल्याला ह्याची उंची बघायला मिळते. मग हाईट खालून वरी बघितलं तर उंची बघायला मिळते. तर आता आम्ही आलो तर ह्या टायमिंगला सगळे असे पूर्णपणे पूर्णपणे दरवाजे ओपन केलेले नाहीत, तर जे दिसतंय ते तुम्हाला दाखवतो. पावसाळ्यात मात्र ह्याला नक्की भेट द्या. चला पुढे बघूया आपल्याला आणखी काय काय बघायला मिळते. धरणाचा भराव आम्ही बघितला आणि धरणाचा भराव बघितल्यानंतर मित्रांनो आम्ही थोडंसं पुढं आलो. थोडंसं पुढं आल्यानंतर एका कॅनलच्या खालच्या भागातून एक विसर्ग होत होता आणि रस्त्याच्या खालून पुढं पाणी वाहत होतं मित्रांनो. तर ते दिसणारं दृश्य हे खूपच सुंदर होतं. तर आमचा मोह काय आवरला नाही मित्रांनो, कारण की ते आम्हाला पाहावंसं वाटलं. आम्ही थोडीशी गाडी साईडला लावली आणि त्या निसर्गात निसर्गाचा तो जो वेगळाच एक दिसणारा नजारा होता. तो नजारा आम्ही पाहत बसलो, कारण की सगळी जी आपल्याबरोबर होती आपली गँग, त्या गँगला वाटलं की इथं जाऊन थोडं आपल्याला आणखी काहीतरी बघायला मिळतंय. त्या दृष्टीनं आम्ही मित्रांनो खाली उतरलो आणि खाली गेलो. आणि खाली गेल्यानंतर पण मित्रांनो आम्हाला एक लय चालायची गरज पडली नाही. थोडंसं खाली गेल्यानंतर असले एकशे बडकर एक नजारे बघायला मिळाले मित्रांनो. ते बघून मन खूपच असं भारावून गेल्यासारखं झालं. आणि भारावून गेल्यानंतर बराच वेळ आम्ही तिथं घालवला, कारण की पुढे जायचा काय मोह होत नव्हता, परंतु आम्हाला आणखी पुढे जायचं होतं आणि पुढे जाऊन काय काय पाहायला मिळतंय ती पण बघायचं होतं. त्याच्यामुळे आम्ही थोडासा वेळ इथं स्पॅन करून नंतर पुढे जाण्याचा आम्ही निर्णय घेतला मित्रांनो. कारण की इथं जर तुम्ही आलेत तर आल्यानंतर हा स्पॉट तुम्ही मिस नका करू. आला तर नक्कीच ह्या स्पॉटला पण भेट द्या, कारण की तुम्ही जरी डिंभ्या धरणाचं बॅकवॉटर वगैरे बघायला जात असाल तर जाता जाता तुम्हाला हे देखील बघणं गरजेचं आहे. कारण की इथं आल्यानंतर जे दृश्य दिसतंय किंवा जे धबधबा वगैरे दिसतोय तर तो खूपच सुंदर दिसतोय. तर तुम्ही त्याला अवश्य भेट द्या आणि हा देखील तुम्ही बघा, कारण की हा नजारा खूपच सुंदर आहे मित्रांनो. आणि इथं भरपूर वेळ आपण घालवू शकतो आणि आम्ही तो देखील तर बराच वेळ घालवला.
गाईज, आम्ही दुसऱ्या स्पॉट्सला जायला निघालोय.
उन्हात तानाचं असलं गरम होत आहे ना गाईज,
यासाठी बोंबलत सकाळचं निघायचं असतंय.
चला आता पुढे गेल्यावर तुम्हाला दाखवतो पुढं काय स्पॉट आहे.
दमलेत सगळे.
आम्ही पण बघतो, तुम्हाला पण दाखवतो.
काय गाईज, माझं रुमाल हरवलं यार, खूप दुःखाची गोष्ट झाली
पुढे भेटूयात आपण.
अहो दहा दहा रुपयाच्या रुमालासाठी किती वेळ झाले बोलती, रुमाल हरवलंय, रुमाल हरवलंय.
माझ्यासोबत. गाईज माझं काय सांगू यार, माझी कंडिशन
तिला खूप दुःख झालंय तिचा रुमाल हरवलाय मुळे. बरं जाऊ द्या, ते सोडून द्या.
खूप स्पेशल होतं माझ्यासाठी.
आता आपण एन्जॉय करायला आलो, एन्जॉय करूयात. पुढे जाऊन बघूयात, पुढे जाऊन भेटूयात.
गाईज आमचं अवतार बघा.
बाय
नाही गाईज, बाय करा हो Trekking Bhau.
बाय करा.
धरणाच्या माथ्यावरती म्हणजे डोंगराच्या माथ्यावरती आलो आणि एक समपातळीवर आलो, जिथून आपल्याला एक नजारा किंवा एक संपूर्ण डॅमचा भराव पूर्णपणे दिसत होता. अशा ठिकाणी येऊन आम्ही थांबलो मित्रांनो. एकीकडे आपल्याला खूप असं खोल दरवाजा आणि दुसऱ्या बाजूला जर पाहायला गेलं तर असं प्रचंड असा पाण्याचा साठा दिसत होता मित्रांनो. एक खतरनाक दृश्य आपल्याला इथं आल्यानंतर इथून बघायला मिळत होतं मित्रांनो. आतमध्ये जायला काय रस्ता नव्हता, त्यामुळे आतमध्ये काय आपण जाऊ शकत नव्हतो. बाहेरूनच आपल्याला जेवढं दिसतंय तेवढं आपण बघितलं, कारण की जो दिसणारा नजारा किंवा दिसणारा व्ह्यू होता तो मित्रांनो आता तुम्हाला कॅमेऱ्यात दिसतंय त्याच्यापेक्षा प्रत्यक्षात खरंच खूप सुंदर दिसतंय. जेवढं कॅमेरा टिपता येते तेवढं मी कॅमेरा टिपलंय, नंतर ते सगळं मी माझ्या डोळ्यातनी बघितलंय, त्याच्यामुळं ती खरंच भारी दिसते मित्रांनो.
तुम्ही बघू शकता समोर सह्याद्रीच्या आपल्या डोंगर रांगेतले प्रचंड असे डोंगर आपल्याला इथं पाहायला मिळतात आणि डोंगराच्या सानिध्यात लपलेलं हे प्रचंड असं पाणी. मित्रांनो, ह्याचा विस्तार किंवा हे पाणी कमीत कमी मागं पाठीमागं ह्या भरावाच्या साठ किलोमीटर लांबीपर्यंत हे पाणी आपल्याला असंच पाहायला मिळतंय मित्रांनो. कारण दूरपर्यंत आपल्याला जायचंय पुढं, बघूया आणि पुढे गेल्यानंतर काय काय बघायला मिळतं. तर मित्रांनो, ठिकठिकाणी थांबत आम्ही पुढे येत होतो. तर पाण्याच्या बाजूला दिसणाऱ्या वाड्या वस्त्या किंवा जे मासेमारी करणारी लोक आहेत त्यांची घरं वगैरे होती आणि वस्त्या देखील होत्या आणि छोटे छोटे पाडे किंवा गावे म्हणतात ती पण होती मित्रांनो. तर हे बघत, हे दृश्य बघत बघत आम्ही पुढं निघालो. भरपूर अशी सुंदर दृश्य होती मित्रांनो. एक एक ठिकाण असं थांबण्यासारखंच होतं. आम्ही थांबत थांबत कुठं थांबायचं कुठं चालायचं ह्या प्रकारे आम्ही पुढं पुढं जात होतो मित्रांनो.
गाड्या बघा रे, गाड्या बघा.
मित्रांनो, आम्ही चाललो होतो, जाता जाता रस्त्यात आम्हाला लक्ष्मी आईचं दर्शन झालंय आणि बाबाने आम्हाला रस्त्यात थांबवून व्यवस्थित दर्शन दिलं. तर त्या बाबाचे मनपूर्वक आभार. जय भवानी.
बसली शंकराद्यांदा घोड्यावर बसली. शंकरादी वावळखंड झाल्याने सव्वा काय.
तर मित्रांनो, गावगाड्यात जी ही प्रथा चालू आहे मित्रांनो, तो शहरात विसरत चाललेली लोक आहेत. परंतु आम्ही ज्यावेळेस पुढे जात होतो त्यावेळेस रस्त्याने आम्हाला मरीआई लक्ष्मीचा गाडा दिसला मित्रांनो. तर आम्ही त्या मरीआई लक्ष्मीचं दर्शन घ्यायसाठी थांबलोत. लुप्त होत चाललेली परंपरा कुठे ना कुठे टिकून आहे मित्रांनो, जी की आपल्या फक्त आपल्याला ती ग्रामीण भागातच पाहायला मिळते. आणि रस्त्याने चाललो होतो सजासजी आणि ते बाबा देखील आम्हाला बघून थांबले मित्रांनो. असलं भारी वाटलं. एका डाव्या साईडला पूर्णपणे पाणी आणि दुसऱ्या साईडला डोंगर आणि मध्ये गाव वस्ती गावगाड्या करत करत हा गाडा चालला होता मित्रांनो. चांगल्या पद्धतीचा आम्हाला आशीर्वाद भेटला आणि आम्ही देखील तिथं थांबून त्याचा पूर्णपणे आनंद घेतला मित्रांनो.
तेवढ्यात एक लाल परी देखील येऊन गेली. मित्रांनो, मरीआई लक्ष्मीचं दर्शन घेतलं आणि नंतर थोडं पुढं आलो. पुढं आल्यानंतर रस्त्याच्या कडेला आम्हाला एक घर दिसलं मित्रांनो, आणि आमचा आवाज ऐकून त्या पाण्याच्या कडेला असलेल्या घरातनं दोन छोटी मुलं बाहेर निघाली. कुतूहलानं आमच्याकडे बघत होती, कोण माणसं आहेत, काय आहेत, कशामुळं थांबलेत. आम्ही त्या बाबांना विचारले का आहे काय नाही, आम्ही इथली व्हिडिओ वगैरे काढू शकता, तर बाबा म्हणले काढू शकता, काय प्रॉब्लेम नाही. ती मुलं आमच्याकडे पाहत होती मित्रांनो आणि आम्ही देखील ते बघत होतो.
बाई ओम्या पाहिजे होता, त्याने धरली असती लगेच.
पिलं कोंबडी
धर पिलू. कोंबडी कशी धरू मी? हे धरू शकते कोंबड्याला.
दोन्ही साईडला डोंगर आणि मध्येच लांबच लांब पसरलेला हा पाण्याचा पूर्णपणे साठा. तर हा साठा मित्रांनो कमीत कमी आपल्याला एक पन्नास ते साठ किलोमीटर म्हणजे भरावापासून पन्नास ते साठ किलोमीटर पाठीमागं हा आपल्याला पाण्याचा फुगवटा किंवा पाणी बॅकवॉटर जे म्हणतात ते आपल्याला इथं आल्यानंतर पाहायला मिळतं. बघन
त्यांना वाटतं खायला टाकताय काय तुम्ही, तुम्ही खायलाच नाही आणलं त्यांना.
पाय बघा पाय.
उतरत नाही सांगितलं मी.
मित्रांनो, आम्ही जाता जाता एका ठिकाणी थांबलो होतो डिंब्याच्या शेजारी. तर ही दिदी, दिदी नाव काय तुझं? हा काय वैष्णवी नवनाथ काय नाव आहे तुझं? काय दिदी भया? ही सिद्धी आहे काय? आणि बदक कुणाची आहे ती? ह्यांचे बदक आहे ती काय? बर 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 बर. ही बघा, ही बदक बी ह्यांचीच आहे ती. आणि यांचं घर बघा मित्रांनो, की बरोबर इथं होडी बिडी. होडी कुणाची आहे? तुमचीच आहे होडी?
सगळे त्यांचे पाय बघ.
होडी त्यांचीच आहे. मित्रांनो, आता जे तुम्ही दृश्य पाहताय ते खरंच खूप शांततेनं देणारं दृश्य आहे मित्रांनो. समोर पसरलेलं निळं पाणी आणि त्यावर पडणारी सूर्याची चमक आणि आकाशाला स्पर्श करत असलेली दूरवरचे डोंगर, हे दृश्य मनाला एक वेगळीच सुकून देतात. डोंगररांगा आणि पाण्याचं हे सुंदर नातं आपल्याला निसर्गाच्या जवळ घेऊन जातं. दैनंदिन धावपळीच्या आयुष्यात अशा ठिकाणी येऊन बसल्यावर मन पूर्ण शांत होतं. लाटांवर पडणारा सूर्यप्रकाश एखाद्या चांदण्यासारखा चमकत आहे आणि हवा अगदी थंड, ताजी आणि प्रसन्न वाटते. अशा ठिकाणी उभं राहिलं की मनात एकच विचार येतो, निसर्गापेक्षा सुंदर काहीच नाही. कधी कधी शब्दाची गरज लागत नाही, कारण हे दृश्य सगळं सांगून जातं. फक्त शांतपणे बसून हे पाणी आणि डोंगर, हा मोकळा आकाश पाहणं म्हणजे खऱ्या अर्थाने मनाची विश्रांती आहे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकताय, समोर आपल्याला दिसतंय ते खूप सुंदर आणि सुरेख आहे मित्रांनो.
कसा आहे व्ह्यू? लय खतरनाक.
तर मित्रांनो, समोर जे तुम्ही पाहताय ते आपल्याला कृत्रिम पद्धतीने किंवा पं पिंजरा पद्धतीने मत्स्य व्यवसाय किंवा मत्स्यपालन केले जाते. तर ते मित्रांनो तुम्ही पाहू शकता, मोठ्या प्रमाणात ह्या तलावात आपल्याला इथं आल्यानंतर हे पाहायला मिळतं. पिंजरा पद्धतीने कशी नेमकी काम करते मी थोडक्यात सांगतो. लोखंडी किंवा प्लास्टिकची चौकट बनवला जातो आतमध्ये पाण्यामध्ये, त्यावर मजबूत जाळी लावून मोठा पिंजरा तयार केला जातो. हा पिंजरा पाण्यात सोडला जातो, पिल्ले त्यात टाकली जातात, ठराविक वेळेला खुराक दिला जातो, मोठे मासे झाल्यावर त्याची विक्री केली जाते मित्रांनो. तर ह्या सगळ्या जी तुम्हाला समोर दिसते ह्या प्रत्येक जाळीमध्ये किंवा ह्या प्रत्येक भूभागात खोलपर्यंत जाळी सोडली आहे आणि त्या जाळीत मासे सोडलेत मित्रांनो. ते मासे आपल्याला तिथे गेल्यानंतर पाहायला मिळतात आणि ती जिवंत मासे आपल्याला विक्रीसाठी बाहेर लगेचच ते लोक तिथे गेल्यानंतर काढून देतात मित्रांनो. पूर्णपणे आमचा पूर्ण दिवस मित्रांनो डिंभे डिंभे धरण पाहण्यात गेला आणि फिरलो, भरपूर फिरलो, खूप आनंद झाला मित्रांनो. आपला व्हिडिओ जर आवडला मित्रांनो तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.